पुढच्या काहीच दिवसात राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. याबाबत सर्वच इच्छुक उमेदवारांनी आपापल्या मतदारसंघातील मोर्चेबांधणी सुरू केली आहे. मुरबाड विधानसभा मतदारसंघात देखील असंच चित्र बघायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी देखील त्या दृष्टीने तयारी सुरू केली असल्याचे दिसून येत आहे. महाविकास आघाडीमधून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मुरबाड विधानसभा मिळणार असल्याचे बोलले जात असून शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी देखील या उमेदवारीवर दावा केला आहे. याच अनुषंगाने शैलेश वडनेरे यांनी संघटनात्मक बांधणी सुरू केली असून नुकतेच शैलेश वडनेरे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणात महिलांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतला आहे.
आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी विचारधारा आहे, ती विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी शहर अध्यक्ष म्हणून आम्ही करत असताना या ठिकाणी पक्षाच्या विचारधारेवरती आणि आमच्या कामाची पावती म्हणून आज या बदलापूर शहरामध्ये युवक असो, ज्येष्ठ नागरिक असो आणि विशेषतः महिला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. खरोखर सर्वांचं या ठिकाणी मी कौतुक करतो. आणि अशा प्रकारे ज्या वेळेला युवक आणि महिला एखाद्या पक्षावर विश्वास दाखवतात, शहराध्यक्षावर विश्वास दाखवतात आणि विशेष म्हणजे आदरणीय पवार साहेबांच्या विचारावरती विश्वास दाखवतात आणि पक्षाकडे येतात, ती एक सकारात्मक बाब आहे. आणि या पद्धतीने ज्या पद्धतीने अगोदरच्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कौल दिला, अर्थात या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय खासदार बाळ्यामामा म्हात्रे खासदार झाले, त्याच पद्धतीने या ठिकाणी बदलापूर शहर असो किंवा मुरबाड विधानसभा क्षेत्र असो, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निश्चितपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमदार निवडून येईल अशा प्रकारची खात्रीने विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि आज या पक्षामध्ये ज्या महिलांनी प्रवेश केला त्या महिला एक सकारात्मक ऊर्जा या ठिकाणी घेऊन आलेल्या आहेत आणि निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील जे कार्यकर्ते काम करतात त्यांच्यात देखील एक वेगळा विशिष्ट प्रकारचा एक शक्तीचा संचार या ठिकाणी होईल आणि नवीन आलेले कार्यकर्ते देखील या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या प्रकारचं काम करतील. आणि आदरणीय पवार साहेबांच्या विचारातून बदलापूर शहर असो, मुरबाड विधानसभा क्षेत्र असो, याचा विकास करण्याचं जे स्वप्न आम्ही पाहिलेलं आहे ते स्वप्न निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमदार निवडून आणून विधानसभेपर्यंत नेऊन ते स्वप्न पूर्ण करण्याची निश्चितपणे खात्री आणि विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.